लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्लास्टिक मुक्त आणि आरोग्यपूर्ण भविष्याची हाक देत क्रिएटिव्ह कुटीर आणि रेनबो फाउंडेशनतर्फे नाशिकमध्ये एक अनोखी क्लीन युग बेअरफूट वॉक ही मोहीम आयोजित करण्यात आली होती. महात्मानगर ग्राउंड येथे 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:30 वाजता सुरू होणाऱ्या या वॉकला सुरुवात झाली आणि एक पर्यावरण जागृतीचा, पृथ्वीशी पुन्हा जोडण्याचा महत्त्वपूर्ण संदेश या निमित्ताने नाशिककरांना देण्यात आला. या उपक्रमाबाबत बोलताना क्रिएटिव्ह कुटीर आणि रेनबो फाउंडेशन यांच्या शीतल सोनवणे उगले, विक्रम उगले, दिग्विजय वाघ, सचिन कोळपकर यांनी सांगितले की हा वॉक म्हणजे केवळ एक कार्यक्रम नाही, तर स्वच्छ रस्ते, निरोगी जीवनशैली आणि हरित नाशिक घडविण्याकडे टाकलेले एक प्रेरणादायी पाऊल आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने प्लास्टिक कमी करण्यासाठी आणि शाश्वत भविष्य घडविण्यासाठी पुढे येणे गरजेचे आहे.
आज 30 नोव्हेंबरला आम्ही नाशिकमध्ये क्रिएटिव्ह कुटीर आणि रेनबो फाउंडेशनतर्फे प्लास्टिक मुक्त अभियानाअंतर्गत एक बेअरफूट वॉक ठेवला होता. याचं मेन कारण होतं की आज आपण पृथ्वीवरती, आपलं जमिनीवरती चालणं, बेअरफूट चालणं अगदीच कमी झालेलं आहे आणि आपल्याला त्याच्यामुळे चालताना त्रासही होतो. So this is not the, हा फक्त एक अनुभव नाही आहे, पण तो एक संदेश आहे की आत्ता आपलं रिलेशन पृथ्वीसोबत कुठेही राहिलेलं नाही आहे आणि आपण रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून पृथ्वीची जबाबदारी कुठेही घेत नाही आहे. तर एक आपल्याला कनेक्शन परत एकदा डेव्हलप करायचं आहे, म्हणून हा बेअरफूट वॉक होता. आणि याच्या अंतर्गत आम्ही प्लॅस्टिकमुक्त सिटी कशी करता येईल, आपल्याला काय पर्यायी ऑप्शन्स देता येतील, त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अवेअरनेस क्रिएट केला. आम्ही बॅनर्स घेऊन 3 किलोमीटरचा वॉक केला, ज्याच्यामध्ये लोकांनी हातामध्ये होर्डिंग्स पकडलेले होते आणि प्लास्टिक बंदी, प्लास्टिक मुक्त आणि काय गरज आहे, आज प्लास्टिक आपल्या प्लॅनेटला कुठे हर्ट करतं आहे, काय आपण इनिशिएटिव्ह घेऊन कमी करायला पाहिजे, ह्याच्या अंतर्गत आम्ही बेअरफूट वॉक घेतला.
या स्तुत्य उपक्रमास नाशिकमधून उद्योजक, अधिकारी असे विविध मान्यवरांसह नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक पगारे, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.